आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गोळवाड परिसरात ढग सदृश पावसाने केला कहर, अनेक गावांचा संपर्क तुटला. आमदार बोरसे यांनी दिले पंचनामा करण्याचे आदेश. गोळवाड तालुका बागलाण परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मोसम नदीला पूर आल्यामुळे सदरगाव परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटला. याबाबत संबंधित विभागाने तातडीने नुकसान भरपाई पंचनामे करावेत, अशी मागणी भाजपा तालुका उपाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य सुरेश अहिरे, सरपंच गंगूबाई अहिरे यांनी केली आहे. याबाबत आमदार दिलीप बोरसे यांनी संबंधित महसूल विभागाला तातडीने दखल घेण्याचे आदेश दिले. महाराष्ट्र गुजरातच्या सरहद्दीवरील व हरणबारी धरणाच्या पश्चिम आदिवासी भागात गोडवाड, शेंद्रेचा पाडा, धनाडेपाडा हे गाव असून या परिसरात दिनांक तेवीस रोजी पहाटे ढगफुटीसारखा मुसळधार पाऊस झाल्याने नदीकाठच्या परिसरातील मका, बाजरी, भुईमुग, सोयाबीन, भात, नागली, वरई आदी पिकांचे नुकसान होऊन नदीकाठावरील शेतातील विहिरींचे वीज पंप, शेती अवजारे व पशुधनही मोसम नदीच्या पुरात वाहून गेले. याबाबत संबंधित विभागाने तातडीने पंचनामे करून भरपाई द्यावी, अशी मागणी सुरेश अहिरे, सरपंच गंगूबाई अहिरे यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.